मागण्याच अशा चालू झाल्या का आरक्षण जाईल, अशा खूप येतं, खूप प्रचंड येतं. या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळलो. तुम्हाला तर अजून तर खूप काही सांगायचं. यांच्या 2017च्या मागण्या काय होत्या? 2017ला काय मागणी केली? माझ्यावर आरोप करतात ते, तुमचा काय संबंध, तुमचा काय संबंध? हा, 2017 साली 4255 2017 माननीय नामदार उच्च न्यायालयामध्ये मी पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यावरूनच गायकवाड कमिशन निर्माण झालं. आणि हे साहेब बघा, 2017-18ला साष्टा पिंपळगावला यांची मागणी काय आहे?
20 जानेवारी रोजी राज्यव्यापी हे आंदोलन मौजे साष्ट पिंपळगाव येथे पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. आमची मागणी राज्य सरकारकडे, आम्हाला गायकवाड कमिशननं जो आरक्षण 16%चा अहवाल दिलेला आहे त्याचप्रमाणे टिकणारं चौकटीच्या घटनेच्या चौकटीत टिकणारं मराठा आरक्षण पाहिजे. यावरती संपूर्ण साष्ट पिंपळगाव एकमतानं ठाम आहे आणि आम्ही व्यापक रूपाचं आरक्षण हे मिळवण्यासाठी राज्यव्यापी हे आंदोलन साष्ट पिंपळगावी या ठिकाणी करत आहोत.
मराठा लाख मराठा, आमच्या मराठा समाजाच्या बांधवांना विनंती की आता साष्टा पिंपळगावचं ही त्यांचं आंदोलन, याच्यात कुणबी शब्द ऐकला का आपण? गायकवाड कमिशननी जे आरक्षण दिलं ते आरक्षण आम्हाला द्या, म्हणजे काय? ओबीसी पेक्षा वेगळं आरक्षण आम्हाला द्या, ही मागणी कोणाची आहे? हे आवाज कोणाचा आहे? हे व्हिडिओ आपल्याला पाठवून देतो मी सगळ्यांना, हे दाखवा लोकांना आमच्या की हा माणूस सत्य मांडतोय आणि मला मारायसाठी खाली लोक बसलेले आहेत. काल माझा हल्ला, माझ्यावर हल्ला झाला, हे पोलीस बांधव होते, मी मुंबई पोलिसाचे आभार मानतो, ते जर नसते तर मी जीव माझा गेला असता तिथं. बिलकुल. अहो जरांगे कसं आहे, या आंदोलनामध्ये जरांगेपासून आंदोलन सुरू होतं, जरांगेच नेता, जरांगेपासून सुरू होतं आणि जरांगेपर्यंत संपत. तोच एकमेव होलसेल माणूस आहे, दुसरा तिसरा माणूस तुम्ही प्रवक्ता पाहिला का हो? जरांगे पाटलांच्या वतीने कोणी प्रवक्ता पाहिला का? कधी एखादा वकील पाहिला का? कधी एखादा अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव, कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं, 8 मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नाव तुम्हाला हात. मागच्या 17 दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकडून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतात.
कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? किती जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाहीये. सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला, डील काय झाली आम्हाला माहिती आहे. कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, 45 हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? 3 महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्स कडे, मी जाणार आहे. ईडी कडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडी कडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्स कडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ. हे बघा, रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येत. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब, SDM साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके भेदरलेले आहात. एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा दमनची दारू आणली, ट्रक मधून उडी मारली, कोणाला गुतावलं, माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर 420चा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात. जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तिची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर 420चा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनचे आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करेन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीचे विचारले होते, तू आमच्या घरापर्यंत आला. आम्हाला माहित नाही कोणाचं कुटुंब इथं 5 स्टार, मुंबईला मोर्चा आल्यानंतर कोणाचं कुटुंब 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलं. माझ्याकडे व्हिडिओ नाहीत, मला जायचं नाही कोणाच्या कुटुंबापर्यंत. सगळे पुरावे माझ्याकडे येतं. तू काय मला, अरे सामान्य माणूस, आम्ही तुकोबाराचे वारकरी आहेत ना. तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकली ना, अशा 50-100 रेकॉर्डिंग याचे माझ्याकडे आता. दुसरा त्याच्यावर आरोप आम्ही केलता 23 डिसेंबरचा. कोणाच्या सांगण्याहून तू आंदोलन 20 जानेवारीला नेलं? वाचलं सगळं 16 तारखेचं जे होतं, 10 तारखेला कोणाच्या सांगण्यावर उपोषणाला बसला? तू अपारदर्शक आहेस, तुझ्याकडे अभ्यास नाही, तू विश्वास पात्रता गमावली, पलटी मारली तू. जा कोर्टात, माझ्यावर डिफॉर्मेशन कर, सगळे पुरावे देईन. आझाद मैदानात जायचं म्हणजे जायचं, आरक्षण नाही मिळालं तरी जायचं. आणि आरक्षण, बोला ना पत्रकार साहेब, तुम्ही साक्षीला होते ना, मिळालं तरी जायचं. कोणाचे शब्द येतो? का पलटी आणली, का पलटी आणली? तुझ्यावर विश्वास नाही आमचा जरांगे, विश्वास नाही, माझा तरी नाही.
उद्या आता हा म्हणतो हे षडयंत्र आहे, ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे. ट्रॅपचा अर्थ तुम्हाला काय सांगितलं? ट्रॅप कळतो? ट्रॅप कोण घालतं? अँटी करप्शनचे लोक ट्रॅप घालतील. कोण ट्रॅप घालतं? अँटी करप्शन कोणावर घालते? ज्यांनी काळा धंदा केला, काळे पैसे कमवले, त्याच्यावर ट्रॅप घालते. तू काळा धंदा केला का? काय केलं? ट्रॅप काय आहे याच्यात? काय मी आपल्या समोर मांडलं, काय ट्रॅप याच्यामध्ये? तथ्य आहे, सत्य आहे. अजून लोक आले तुझं सांगण्याकरता, अजून लोक आलेले आहेत. तो म्हणतोय ना षडयंत्र रचलं जात आहे, षडयंत्र.
थेट आरोप करताय, ते भ्रष्टाचाराचे आरोप आहेत का? पुराव्याने ते मांडता आहात का? कारण तुम्ही मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टीचा उल्लेख केला नव्हता. आता तुम्ही जरांगेवरती अनेक गोष्टीचे आरोप करताय, त्या संदर्भात काय?
हा, मी मागच्या पत्रकार परिषदेत मी त्यांच्यावर कुठलाही आर्थिक आरोप केला नव्हता. मी सरळ 2-3 चॅनलला म्हटलं होतं की बाबा मला माहित नाही, मला ते काही सांगायचं नाही, काय नाही. माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, आता माझी मागणी आहे याच्यातली, माझी संपवण्याच्या आधी सांगतो, माझी मागणी आहे आणि आव्हान आहे. माझ्यावर आरोप केले, व्यक्तिगत आरोप केले, बलात्कार, विनयभंग, 300 कोटी 40 लाख रुपये घेतले असे आरोप केले. मी नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे. तेलगी आणि मी जरांगेवर जे आरोप केले, तुम्ही ज्या डील केल्या, जे जे काही आरोप केले, तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, तुम्ही पण यावं. तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात. मी तुमच्याशी, तुम्ही माझ्यावर आरोप केले तसे मी तुमच्यावर आरोप केले, मी कधी तयार आहे. तुम्ही सुद्धा या नार्को आणि या सगळ्या चाचण्या कराव्यात.
जरांगे पाटील म्हणतायत आपल्या बोलण्याला फारसं देऊ नये किंवा काय म्हणतायत.
का म्हणतात ते असं? माझ्या बोलण्याला महत्व देऊ नये. मी त्यांना प्रश्नच विचारत होतो ना आपल्या समोर साहेब, म्हणजे माझ्या बोलण्यात मला काय किंमत नाही का? मी मगाशी सांगितलं, ज्या पिटिशनमुळे गायकवाड कमिशन अस्तित्वात आला, ते पिटिशनची कॉपी आपल्याला देतो, ते पिटिशन मी आपण केलं आणि त्या पिटिशनवर गायकवाड कमिशनचं आरक्षण आहे ते ऐकून दाखवलं तुम्हाला. माझ्या बोलण्याला किंमत नका, आमच्या नंतर आले तुम्ही, आमच्या नंतर आलेले आहेत, किंमत नका देऊ म्हणजे कशी? तुम्ही आमच्यावर काही आरोप करा, तुम्ही आमच्या असं मी जर तुम्हाला म्हणलो तुमच्यावर काही आरोप केले ते पण ठीक आहे, गल्लीतल्या भांडणात आरोप केले तर ठीक आहे, राज्याने देशाने पाहिलंय माझ्यावर किती गंभीर आरोप केलेले आहेत. आणि त्यांनी माझ्यावर 40 मिनिटं खर्च केलेत साहेब. हो साहेब, त्यांनी माझ्यावर किती मिनिटं खर्च केलेत? 40 मिनिटं. का एखादा म्हणायला पाहिजे, पहिलंच वाक्य म्हणायला पाहिजे, कोण आहे ते मला नाही माहिती, खतम खतम करा. किती खर्च केले, किती बोलला तो, त्याची तळमळ, त्याचं ताळताळ, त्याचा फळफाळ पाहिलं नाही का? उद्या बॉम्ब लागणार आहे, बॉम्ब इथं 11 वाजता या, बॉम्ब फुटणार इथं.
म्हणजे उद्यापर्यंत
मी नाही येणार.
उद्या हा हा इथं आता तो जो म्हणतो ना षडयंत्र केलं जातं, षडयंत्र केलं, त्याच्या हिशोबाने ते षडयंत्र आहे. आणि उद्या इथं सत्य बाहेर पडणार आहे. जरांगे कसा आहे, जरांगे जे काय आहे ना, जे काय आहे, याचा बुरखा, याचा चेहरा, हा समाज ज्या समाजाने तुला देव केलं तो समाज एक दिवस अशी परिस्थिती येईल, तुझे सगळे काळे धंदे उघड झाले ना, हा समाज तुला दगड मारेल. ही वस्तुस्थिती आहे. उद्या दिसन तुम्हाला काय आहे काय नाही. पत्रकार परिषद होणार आहे, पण ते घेणारे लोक वेगळे आहेत आणि ते जरांगेविषयी सत्यता मांडणार आहेत.
तुमच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला, काल 5 लोकांना ताब्यात घेण्यात आलं. सगळेच्या सगळे लोक नवी मुंबईतले आहेत, त्यांचा एका राजकीय पक्षाशी सुद्धा संबंध आहे. आपल्याला काही कल्पना आहे का या माणसांना तुम्ही ओळखता का, त्या माणसांचा कुठल्या पक्षाशी संबंध आहे?
मी भूमिका अशी मांडली होती की या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला. लॉजिक मांडलं होतं की तर्क मांडला होता, कुणाला झाला फायदा? तो मराठा समाज नाराज आहे आणि तो विशेष करून सरकारवर नाराज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मतं कुठं जातील, हे कुठं कोणाला फायदा होईल? आणि साहजिकच ज्यांना फायदा होईल, मी ते सुचवलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी सुचवलं आणि लोकांच्या ते लक्षात आलं आणि त्यांना खूप राग आला. त्या राजकीय हे जे पकडलेले पाचीच्या पाची लोक आहेत ना, एका राजकीय पक्षाचे आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला. असं त्यांनी इथं आले माझ्याकडे, ते मला म्हणजे चर्चा करायची, आमचे सहकारी काही पोलीस होते, चर्चा झाली त्यांचं झाटा का जरांगे साहेब तुम्ही उत्तर द्या ना, का मारता बरं? बरं तुम्हाला मारायचं तर तुम्ही एक काम करा, समोर या, इथं तुम्ही बसा, इथं मी बसतो, इथं आपण दोघं बसू. आणि जर मी चुकलो, माझ्याकडचे पुरावे तथ्यही नसले तर मी इथं फाशी घेऊन मरतो माझा माझा एकटा. काही तुम्ही सांगता समाज सांगता ती शिक्षा नाक घासून माफी मागून समाजाची. पण जरांगे तुम्ही या, हे आंदोलन भडकलेलं आहे. अरे म्हाताऱ्या माणसाला रस्त्यावर आणून बसा, तुझ्या मागे तरुण यायना ना, का लोक कमी झाले? अंतरावलीची जी सभा लाखोंची सभा होती, ती सभा कमी झाली बीडला. आपल्या सगळ्यांना माहिती, पत्रकार बांधवांना, सुज्ञ लोकांना माहिती वाशीमध्ये किती लोक होते, पोलिसांना आकडा माहिती खरा किती लोक होता. पण कसं आहे आता मराठा समाज आहे बुवा, एवढे लाख लोक आलते, तेवढे लाख लोक आलते, ठीक आहे, आम्हालाही बरं वाटतं, कारण मराठा समाजाला लय मोठं मोठं दाखवतं, त्याला बरं वाटतं. खरं अंतकरणात त्याला माहिती किती लोक आलते, किती लोक निघाले होते हे त्यालाही माहिती, किती लोक आले, कमी कमी झाली, तरुण येत नाहीत.
मी जी मांडणी केली प्रचंड ट्रोलिंग झालं, पण त्याबरोबर प्रचंड समर्थन सुद्धा मला मराठा समाजातून आलं. महाराज, विवेकी भूमिका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक रेकॉर्डिंग आले, मला अनेक फोन आले, अनेक धमक्या आले. आणि हे जे आहे पर्टिक्युलर, अहो मी त्या पक्षात का 20 वर्ष त्या मोठ्या साहेबाचा प्रचार केला मी 20 वर्ष. नगरमध्ये दादा भाऊ जाऊन विचारा, माझी विनंती आहे, विचारा, 20 वर्ष तुमचं काम केलं. भाजपच्या विरोधात आमचा संघर्ष आहे, शिवसेनेच्या विरोधात संघर्ष आहे, आणि तुम्ही आम्हाला माणसं मारायला पाठवता. हे फळ देता तुम्ही आम्हाला. तुमचा पाठिंबा आहे त्यांना, कारण तुम्हाला फायदा भेटतो.
महाराज, दोन तीन प्रश्नांची तुमच्याकडून उत्तर हवी आहे.
पण मग आता
एक तर तुम्ही देहू संस्थानाचा जो वाक्य उल्लेख केला, त्यामध्ये त्याचा देहू संस्थानाचा काही खुलासा केला. देहू संस्थानाचा आणि भारत महाराजांचा काही एक संबंध नाही. त्यावरती तुम्हाला सविस्तर काय सांगायचं आहे? दुसरं, तुम्ही मागच्या वेळी जे काय म्हणाला की जरांगेच्या कोर टीम मध्ये 6 महिन्यापासून कार्यरत आहे, तर जरांगेला भेटायला गेल्यानंतर व्यासपीठावर तुम्ही जी ओळख करून देत आहे, मी देहू तुकाराम महाराजांचा निरोप आलेलो आहे, त्यावरून आक्षेप घेतला जातोय की जर कोर टीम मध्ये असणारा माणूस त्याची ओळख कशी करतो, यावर तुम्हाला काय?
हा, तुम्ही उशीर आले का मला वाटतं?
नाही,
ते माझी रेकॉर्डिंग ऐकली पहिली तुम्ही?
हो.
माफीची रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही?
नाही, त्यावर तुम्हाला काय सांगायचं?
हा, ते पहिला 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 मी सांगतो तुम्हाला.
आपण ज्या राजकीय पक्षाचा उल्लेख करता आहे त्याला फायदा होण्यासाठी तर नेमका तो पक्ष कोणता, नेमका आपण प्रश्न केला तर मला वाटतं तुम्ही म्हणताय की मला यातलं सगळं माहिती आहे.
काय झालंय, मी त्या पक्षात 20 वर्ष काम केलंय. 20 वर्ष खूप समर्थन केलं, काम केलं. त्यांच्या शेतीमध्ये खूप मोठं योगदान आहे, मला ते आदरणीय आहेत, सगळं खरं आहे. मला दुःख याचं वाटतं की तुम्ही त्यांना पाठिंबा द्या, राजकारण हे चालू आहे, त्याच्यात होतच असतं. पण तुम्ही माझ्यासारख्या म्हणजे मी कीर्तनकार आहे, कोणी नाही जरी म्हणलं तरी मी ऑलरेडी आहेच कीर्तनकार. माझे सगळे नेटवर युट्यूबवर गावागावात कीर्तन आहे. तर आजही माझ्या सावेडी गावानं आमच्या तिथं सगळे आमचे चॅनल बोर्डून पत्रकार परिषद घेतली की आमच्या महाराजांवर कोणताही विनयभंग बलात्काराचा गुन्हा झालेला नाही. गेल्या 20 वर्षापासून ते आमच्या गावात कीर्तन करतात आणि याही पुढे ते माझ्या गावाने माझ्यावर प्रेम दाखवलं, पत्रकार परिषद घेतली. देहू संस्थांचं तुमचा प्रश्नाचं उत्तर मी देतो. भंडारा डोंगर जे आहे ते देहूपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. तुकोबाराची जीवनाचा अविभाज्य घटक आत्मा तो आहे. त्या भंडारा डोंगरावर जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला खेटून, एकदम खेटून, मंदिराला खेटून माझी संस्था आहे. 17 गुंठे ज्या ज्या उतार्यावर तुकोबारायांचं नाव आहे, माझं भाग्य आहे, मी समजतो की त्याच उतार्यावर तिथं तुकोबारायांनी मला जागा दिली. त्याच उतार्यावर, सातबाऱ्याच्या उतार्यावर माझं नाव आहे. माझी संत तुकाराम ज्ञानपीठ भंडारा डोंगर पुणे अशी स्वतंत्र संस्था आहे.
विद्यार्थी घडवणे, सांभाळणे हे मी काम करतो, स्वतः काम करतो, ते जग जाहीर आहे. पुस्तकांचा, तुकोबारायांच्या संत वाचनाचा प्रचार प्रसार करणं. मराठीत 10 पुस्तकं लिहिली आणि इंग्रजीमध्ये एक तुका सेज नावाचं पुस्तक तुकोबारायांच्या क्वालिटीजवर पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हा मला बावळटकर म्हणतो, तू 10 पुस्तकं तरी तुझ्या आयुष्यात वाचली का? 10 पुस्तकाचं लेखन मी केलं. मी काय पागल माणूस आहे का? मला कळत नाही का हो आता हे मी बोलल्यानंतर काय होणार आहे, पोलिसांना माहिती काय होणार आहे, पण मी सत्य बोलण्याचं धाडस दाखवलं. त्यांचा देहू संस्थान जे जिथं तुकोबारायांचं मंदिर आहे, शिळा मंदिर आहे किंवा ते जे आहे त्याचा माझा काही संबंध नाही. तिथं फक्त ती तुकोबारायांचे जे वंशज आहेत मोरे, ते सगळे ट्रस्टी अध्यक्ष वगैरे बरोबर आहे त्यांचं, त्यांना मी सहमत आहे. पण त्यांना माझी विनंती आहे की तुकोबारायांचे अभंग तिथं बदलले गेले, त्याच्यावर पण आपण भाष्य करायला पाहिजे ना. कालवनी विष केला अमृताचा नाश तुकोबाराय म्हणतात. तुकोबारायांच्या देखत तुकोबारायांच्या अभंगामध्ये भेसळ झाली. आताही तुमच्या देखत भेसळ झाली तर तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. आपण बोलत नाही, आपण बोलावं, माझा संबंध नाही. पण आपण देहू संस्थांना माझी विनंती आहे की या जरांगे पाटलाच्या समोर ह्याची दान देगा देवा गुण हा अभंग बदलण्यात आला, बदलून त्याच्यावर कीर्तन करण्यात आलं. माझा आक्षेप आहे, आपणही उत्तर द्यावं. आपल्याला मान्य आहे काय? आणि मग मान्य असेल तर गाथेमध्ये ते लिहून काढा, हिची दान देगा देवा, मराठ्याला आरक्षण मिळावा, मराठ्याला आरक्षण मिळावा. मी ह्या मताचा आहे. आम्ही 16-18 वर्ष घातले, पण आम्ही गाथ्यात आणि अभंगात लिहिलं नाही ते. आम्ही आमचं स्वतंत्रपणे मांडलेले मत ते. गाथ्यात आणि अभंगात बदल करण्याचा कोणालाही अधिकार नाही.
कोर टीम मध्ये तुम्ही काम काय काम जरांगेला ओळख का करून द्यावी लागते? तो एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यावर तुम्हाला
हा, त्याचा आज सांगतो तुम्हाला असं, मी जरांगेचं असं हे डोकं असं आहे, मी जरांगेच्या समोर नाही, आपण नीट पाहावं. आणि जरांगे असं पाहतायत, मी जरांगेच्या ह्या बाजूला आहे. मी जरांगेंच्या सांगितलं त्यांच्या कानात, बाबा मी बारसकर महाराज, कारण ते माझ्याकडे पाहतच नव्हते, ते झोपलेले होते ना ते असे, त्यांचं तोंड कुठं होतं आपण पहा चॅनलवर सगळं, त्यांचं तोंड तिकडे होतं. मला त्यांना आणि त्यांची ज्यावेळेस ते त्यावेळेस मला सांगावं लागतं, त्यांना डोळे झाकलेले होते त्यांचे, मग त्यांनी डोळे उघडले आणि मग ते बोलले. तुम्ही ऐकलं असेल त्याच रेकॉर्डिंग मध्ये एक ऐकलं असेल साहेब, ते म्हणले आलात 15 दिवसातून, एवढं तर ऐकलं असेल. हो साहेब, आलात 15 दिवसातून हे तर ऐकलं असेल. हा, 16 तारखेपर्यंत काही कामच नव्हतं ना अंतरावली. अध्यादेशमध्ये क्लिअर कट लिहिलं होतं 16 तारीख किंवा 16 तारखेच्या नंतर अध्यादेश तिची आधी मसुदा आहे, अधिनियमाचा मसुदा अंमलात येईल. मग मध्ये काय काम आहे अंतरावली, आम्हाला काही कामधंदे आहेत नाही घरचे, कीर्तन येतं, प्रवचन येतं, ते एवढं तर ऐकलं असेल आपण 15 दिवसातून आला. आपण आता रेकॉर्डिंग मध्ये ऐकलं की महाराज तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही या आंदोलनाला आपल्याला दिशा द्यावी लागल, मनोज दादाचे प्राण वाचावे लागतील, सगळ्या गावकऱ्यांनी माफी मागितली, मला पुरावा दिला आपल्या समोर, याच्यापेक्षा काय बोलू. आणि मी नार्कोचं आवाहन केलेलं आहे जरांगे पाटलांना, आणि मी पण तयार आहे.
आंदोलन जे होतं, त्याला पेड होतं, त्यामागे ती राजकीय होती. याबाबत आता स्पष्टता नाही आहे. तुम्ही असं म्हटलं.
एक गोष्ट अशी आहे की तिथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांचे आणि यांचे बरेच संबंध होते, आता आहेत का मला माहित नाही, कारण ते आताच आजच कळलंय का ते ह्या दिशेला गेलेले आहेत, माहित नाही अजून पुढं काय आहे, पण त्यांचे त्यांचे संबंध होते आणि संबंध असल्यानंतर माणसं त्याप्रमाणे काम करतात असं आहे माझा तर्क आहे. माझ्याकडे काय हे नाही काय असं.
पण माझा असा एक प्रश्न राजेश विचारला. ते असं म्हणाले की माझ्या गावातून ते आंदोलन आणि यात्रा जात होती, इतर लोकांना आम्ही जेवण
आता ते राजकीय उत्तर असतात, राजकीय लोकांचे उत्तर हे राजकीय असतात त्यांचे, पण बरोबर आहे त्यांचं. आमच्या इथे सगळ्याच लोकांनी जेवू घातलं, जे जे आमदार होते सगळ्यांनी जेवू घातलं, परंतु असं काय असू शकत नाही. संबंध असल्यानंतर माणसं सगळं होतं.
भुजबळांपासून सगळ्यांनी आरोप केले होते ज्यावेळेला हे आमचे आंदोलन सुरू होतं त्यावेळेला की इतक्या मोठ्या इतक्या गाड्या, इतके सगळे जेसीबी, फुलांची उधळण, याच्या सगळ्या गोष्टी पैसा येतो.
असं आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल, आता जेसीबी राहिली नाही, आता ती मोठाले हार, ती फुलं ते राहिली नाहीत. पुढे पाहिले का आपण? का नाही? आंदोलनाची ते लोकांच्या लक्षात आलं हे गडबड आहे. आणि पहिलं जे तुम्ही मांडला मुद्दा की सर्वसामान्य मी त्या पाहिले काही काही गरीब घरातील शेतकऱ्याच्या माय मावल्या छोटे छोटे हार करून घेऊन यायच्या, त्यांचे स्वतःचे कष्टाचे होते. पण जे एवढे मोठाले हार, मोठाले जेसीबी, आणि आमच्याकडे अशा काही हे आहेत की तुम्ही असं करा, हार आणा, जेसीबी आणा, गुलाल आणा, अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
संभाजीराजेंचे नाव पैसे खाल्ले, ट्रक उडी मारली, एका गाडी नंबर नाही, हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय नेमकं? कार्यकर्ते का?
ते नार्को टेस्ट मध्ये येईल ना लक्षात. खूप येतं माझ्याकडे लय यादी. एका सोनाराला पुण्यातून उचलून आणलं, कुणी आणलं, त्याच्याकडून पैसे घेतले, नार्को टेस्ट केली काही सगळं बाहेर येईल.
तुम्ही जे आरोप केले ते नाही करत आहे. तुम्ही जे आरोप केले
हा, ते सगळ्या नार्कोमधूनच बाहेर येतील.
नाही, कालावधी 8
आंदोलनाच्या आधी झालं एवढं देखील.
म्हणजे लाठीचार्जच्या आधीच्या म्हणता का? लाठीचार्ज आधीच्या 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 काही आंदोलनातल्या पण आहेत ना.
प्रहार पक्षातून
लोक आणि सगळे जे आहेत ते समोर आणतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
तुमच्यासोबतचीच काही लोक आणि हे सगळं समोर येतील आणि स्पष्टता देतील. आळंदी, बँगलोर, संभाजीनगरपासून सगळ्या गोष्टी.
बाहेर येतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि पुढे ते असं म्हणतायत की असल्या भंगार लोकांना उत्तरही देत नाही.
आळंदी, बँगलोर, माझी आत्ता इथं पोलीस पण येतं. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी असेल त्यांना आपण बोलवा. 9 वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, 9 वर्षापूर्वी बोलवा, तपासणी करा. मी तपासायला मी तपासाच्या पुढे गेलो ना. मी नार्को ब्रेन अनालिसिस आणि लाय डिटेक्टर हे माझ्या परमिशन शिवाय होत नाही. ज्याला त्याला परमिशन द्यावं लागते. मी देतो ना परमिशन, घ्या ना माझं, तुमच्या समोर घ्या मीडिया. तेलगी कसा बोलला होता, आपले व्हिडिओ जर युट्यूबवर काढा, कसा तेलगी पोपटावानी बोलला होता, असा पोपटावानी बोलन नार्को केली तर.
काल पक्षाचा करण्यात आलेला आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि त्याच पक्षात पाटील नावाच्या महिलेने तुमच्यावर आरोप केलेले आहेत की तुम्ही विनयभंग केलेला आहे, त्याविषयी काय?
मग गुन्हा का नाही दाखल केला माझ्यावर? का नाही केला? अहो मग हे काल का हे मला एक सांगा, माझा असा आरोप आहे की तुम्ही हे परवा का नाही सांगितलं? मी पत्रकार परिषद घेतल्यानंतरच मी इतका वाईट ठरायला लागलो, मी इतका नालायक ठरायला लागलो की जगातले सगळे अपराध मीच केलेले आहेत पत्रकार परिषद घेतल्यानंतर बरं का, आधी नाही. आधी आहे का सिंगल स्टेटमेंट दाखवा, ह्याने असं केलं, त्याने तसं केलं. अरे कोण ब्लॅकमेलर आहे, कोणाचे पैसे कुठे गेलेत? माझ्याकडे सगळे सगळे माझ्याकडे.
पण मग बच्चू कडू यांच्याशी तुमचा काही संवाद झाला का? त्यांनी पत्र परिपत्रक बाहेर काढलं, तुम्हाला पक्षातून काढून टाकण्यात
ते मी नाराज झालो त्यांच्यावर. संकटाच्या वेळी उभा राहायला पाहिजे माणसाने, ते नाही राहिलं. बस याच्यापेक्षा नाही का.
जरांगेची ज्यावेळी सरकारमध्ये त्यांच्याकडे जात होतं त्यावेळी जरांगेंनी सचिवांची जात काढली होती असा एक तुम्ही आरोप केला होता. तर ते माध्यमातून कोण काढला किंवा नेमकं हेतू काय होता, त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्या दिवशी जे काही घडलं, ऐकलं, ते पाहिलं, ते आपल्या समोर मांडलं. जात तर जातीसाठीच भांडण चाललंय ना. आता आम्ही कशासाठी बसलोय, कोणते दाखले मिळाले? प्रत्येकाला जाती इथं बसलेल्या भारतामध्ये असलेल्या प्रत्येक माणसाला काही ना काही जाते, त्याच्यामुळे काय असं. आणि त्या ठिकाणी विशेष करून तो वाद आहे. काय झालं, आमच्यावर आरोप केला होता की अमुक अमुक जे सेक्रेटरी होते तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका, ते असे होते, ते आपले काम करणार नाहीत, ते आमच्या आमच्या जातीचे होते. आणि मग त्यांच्याशी तुम्ही चर्चा केली असं मी त्या दिवशी म्हणलो. भावनेच्या भरात मी त्या दिवशी जातीचा उल्लेख केला, पण केला जे आहे तेच मांडलेले.
जरांगेच्या उपोषणाला तुम्ही पाणी घेऊन गेले, त्यावेळेस तुम्ही म्हणलं होतं तुकारामाचा आदेश घेऊन आलेलं पाणी, तर आदेश म्हणजे
हा, तुका म्हणे मज धाडिले नाही बाबा. अहो, जीव वाचवणं संतांचं काम आहे. ज्याचा जीव चाललाय, जो मृत्यूच्या याच्यामध्ये टोकापशी आहे, त्याचा जीव वाचवणं हे संतांचं काम आहे ना, काही का नाही? तेच मी सांग, तुकाराम महाराज आदेश आहे ना बाबा हो. आत्महत्यारा तो विषयाचा लोभी, आत्महत्या करू नये. मरण जो मागे गाढवाचा बाळ, तुकोबाराच्या अभंग येतं.